ईगल फाउंडेशनचे नॅशनल अवॉर्ड विजेते लहूकुमार दिनकर थोरात, चाटे एज्युकेशन ग्रुप शैक्षणिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल सन्मानित.
आज ईगल फाउंडेशनच्या वतीनं जो पुरस्कार मिळाला, राज्यस्तरीय तरुण पुरस्कार, खरं तर सुरुवातीला मी त्या फाउंडेशनचा खूप खूप आभारी आहे. आत्तापर्यंत गेली 28 वर्ष चाटे शिक्षण समूहाच्या वतीनं माझं कार्य मी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये करतोय. कोल्हापुरात खरं तर आम्ही आत्तापर्यंत जो काही काळ आहे, ज्याच्यामध्ये गेली 27-28 वर्ष चाटे शिक्षण समूहाच्या माध्यमातून हजारो विद्यार्थ्यांना घडवण्याचं कार्य केलं. आजपर्यंत 602 IITians बनवले, आत्तापर्यंत साधारणतः 15,000पेक्षा जास्त डॉक्टर्स घडवले आणि जवळपास 31,000पेक्षा जास्त इंजिनियर्स घडवले. एवढं महान कार्य आदरणीय मच्छिंद्र चाटे सर आणि गोपीचंद चाटे सर या दोघा बंधूंच्या मार्गदर्शनाखाली आणि आमच्या कोल्हापूर विभागाचे संचालक प्राध्यापक डॉक्टर भारत खराटे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे कार्य करू शकलो. मला खरोखर सार्थ अभिमान आहे या गोष्टीचा. आणि आज या पुरस्काराने एक सगळ्यात मोठं, कारण आतापर्यंतचा जो काही पुरस्कार आहे, या पुरस्काराच्या माध्यमातून एक उंची गाठली, पण याच्या पुढेही मला खूप काही मोठं असं शिक्षण क्षेत्रामध्ये कार्य करायचं आहे. आज कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि सोलापूर अशा 5 जिल्ह्यामध्ये आम्ही काम करतो. या 5 जिल्ह्यामध्ये जवळपास 11 शाळा, जवळपास 6 सायन्स कॉलेज आणि जवळपास 23 शाखा या माध्यमातून नियर अबाउट 8,500 ते 9,000 विद्यार्थी कोल्हापूर विभागात शिकतायत आणि त्याचं नेतृत्व करण्याचं खरं तर भाग्य आम्हाला मिळालं. मी खरं तर या पुरस्काराच्या निमित्तानं आपल्या सर्वांना सांगेल, आजवर हा माझा 10वा पुरस्कार आहे. आत्तापर्यंत मला गुणवंत शिक्षक पुरस्कार, आदर्श शिक्षक पुरस्कार, शिक्षण रत्न पुरस्कार, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने सुद्धा दखल घेऊन महाराष्ट्र गुरुजन रत्न गौरव पुरस्कार, मुंबईला जो माझा सत्कार झाला, एवढे चांगले चांगले पुरस्कार मिळाले. या पुरस्कारामुळं खरं तर ऊर्जा मिळते, ताकद मिळते आणि भविष्यात मला अतिशय उत्तुंग असं काम करण्याची खरं तर या निमित्तानं ऊर्जा मिळते, असं मी या ठिकाणी नमूद करेल. मी या ईगल फाउंडेशनच्या वतीने जो पुरस्कार त्याबद्दल त्यांचा खरोखर मनपूर्वक आभार मानतो आणि आपल्या न्यूजला सुद्धा मी माझ्या बाजूने खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. Thank you, thank you.
अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा INDIAN POLICE MITRA BHARAT news चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, 9623420295.